नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमची पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव आदरभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजच्या बेल आयकून दाबा म्हणजे तुम्हाला दरोच्छ कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळा वेळा घालवता वडूया आपल्या आजच्याकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर अवक काही चार हजार सहाशे त्रेसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार कमीत कमी दर आहे आठशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे पुढील बाजार समिती आहे अकोला अवक काही सहाशे पंचावन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे कमीत कमी दर आहे सातशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड व काही तीनशे क्विंटल जास्तीत जास्त, जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे पुढील बाजार समिती आहे सातारा व काही एकशे अठ्ठावीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे तीन हजार कमीत कमी दर दो आहे दोन हजार तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे कराड व काही दोनशे एकोणपन्नास क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार तीनशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे सोलापूर व वकाय बावीस हजार एकशे पासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे कमीत दर आहे दोनशे तर सर्वसाधारण जर आहे एक हजार सहाशे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा वेज बाजार भाव दररोजच्या दररोज लाईव्ह बांधण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान